बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बसस्थानक स्वच्छता अभियान 2025 अंतर्गत मध्यवर्ती कार्यालयातील उपमहाव्यवस्थापक, नियंत्रण समिती क्रमांक 1, रा.प. मुंबई यामिनी जोशी यांनी येवला आगार बस भेट दिली. यावेळी त्यांनी आगारातील स्वच्छता, सुविधा आणि प्रवाशांना मिळणाऱ्या सेवा यांचा बारकाईने आढावा घेतला. त्यांच्यासोबत विभागीय वाहतूक अधिकारी नाशिक किरण भोसले व येवला आगाराचे आगार व्यवस्थापक प्रवीण हिरे हे देखील उपस्थित होते. या दौऱ्यात आगारातील विविध विभागांची पाहणी करून स्वच्छता आणि व्यवस्थापनाबाबत आवश्यक सूचना दिल्या. तसेच स्वच्छता अभियान अधिक प्रभावीपणे राबविण्यासाठी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियानांतर्गत जे 500पेक्षा जास्त बसेस ज्या बसस्थानकावर येतात जातात, त्या बसस्थानकांची तपासणी करण्यासाठी प्रादेशिक व्यवस्थापक म्हणजे दुसऱ्या प्रदेशाचे प्रादेशिक व्यवस्थापकांना तपासणीसाठी पाठवण्यात आलेलं आहे. मी मुंबई प्रादेशिक व्यवस्थापक, मला नाशिक डिव्हिजन विभाग दिलेला असल्यामुळे इथं बघायला आले. ज्या स्टँडचा पहिला नंबर येईल त्याला 1 कोटी रुपये बक्षीस आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकारी हे तपासणीसाठी आलेले आहेत. आज इथं येवला बसस्थानकात खरंच चांगली स्वच्छता आहे आणि नेहमी अशी असते, याआधी मी बघितलेलं आहे. इथल्या सगळे आमचे जे कर्मचारी आहेत, आगार व्यवस्थापक आहेत, ते बसस्थानक स्वच्छ ठेवण्यासाठी खूप चांगला प्रयत्न करतात.